Good evening all, welcome to my vlog. मी समृद्धी आणि आज आहे आपल्या अर्विता आणि अर्पिताचं बोरन्हाणं.
बोरन्हाणं म्हणजेच आपल्या लहान पिल्लांना आनंदानं न्हावून घालणं होय. कारण आपण एरवीच्या गोष्टी नको नको म्हणत असतो, म्हणजे चॉकलेट, गोळ्या, बिस्किट, मुरमुरे ह्या सगळ्या गोष्टींनी आपण अक्षरशः त्यांना अंघोळ घालत असतो आणि ते वेचताना त्यांचा आनंद बघण्यासारखा असतो. तर आम्हाला जमेल तसं छान आम्ही ह्या कार्यक्रमाची तयारी केली होती. डेकोरेशन घरातच बनवलेलं होतं, जसं जमेल तसं छोटंसं, आणि आम्ही हा कार्यक्रम अरेंज केलेला होता. नाश्त्यासाठी आम्ही इडली चटणी, गुलाबजाम बनवले होते घरातच आणि आम्ही तयारी करून सगळ्यांची आता वाट पाहत होतो आणि हळूहळू सगळीजण यायला सुरुवात झाली होती. तर ही आमची अर्पिता, छोटंसं पिल्लू आहे पण त्याचे पेशन्स बघा, त्याने सगळं घालून घेतलेलं आहे व्यवस्थित आणि एकदम शांत बसलेली होती पूर्ण कार्यक्रम होईपर्यंत. खरंच तिचं कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे ती. आणि आर्विता तर काय तिला आवडतंच, त्यामुळे तिने तर खूप एन्जॉय केलं तो सगळा पोशाख घालणं आणि तिनं शेवटपर्यंत अगदी काढलं नव्हतं. सगळी जेव्हा घरून गेलीत कार्यक्रम संपवून तेव्हाच तिनं ते सगळं अंगावर घातलेलं काढलं. तर या चला आपल्या दोन छोट्याशा लेकींना बोरन्हाणं घालूया.
तर सगळीजण जमलेली आहेत आणि आता ओवाळायचा कार्यक्रम सुरू आहे. तर अर्विता आणि अर्पिता दोघी पण शांत बसल्यात. खास करून अर्पिता आमची छोटी असून सुद्धा अजिबात तिने दंगा केलेला नाहीये बोरन्हाण्याला. खूप छान चाललेलं आहे. तर आपण सगळ्यांनी एन्जॉय करूया बोरन्हाणं.
न होईना झाले.
काय झालं आता?
काय झालं तुझं आणि अर्पिताचं? चॉकलेट पडले. नाश्ता खायला या सगळ्यांनी. चला, तुम्ही बसून घ्या. खाली बसा, बसा खाली.
तर असा हा माझ्या गोंडस पऱ्यांचा बोरन्हाणाचा छोटासा कार्यक्रम अगदी आनंदात आणि उत्साहात पार पडला. आर्विताने तर तिच्या मैत्रिणींच्या सोबत खूप एन्जॉय केलं. आपल्या नेहमीच्या रुटीनमधून घेतलेले थोडेसे एक्स्ट्रा एफर्ट्स आपल्या ह्या चिल्ल्या पिल्ल्यांच्या चेहऱ्यावर खूप आनंद देऊन जातात आणि त्यांच्या आयुष्यात त्यांना न विसरणाऱ्या आठवणी देऊन जातात. तर आपला हा vlog इथेच संपूया आणि लवकरच भेटू पुढच्या vlogमध्ये. तोपर्यंत गुड बाय.